चोपड्यात बसचा ब्रेक फेल झाल्याने भीषण अपघात, दुचाकींना फरफटत नेले, दोन जागीच ठार, दोन गंभीर जखमी, घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद. जळगाव जिल्ह्यातील चोपडा शहरात एक भीषण अपघात घडला असून राज्य परिवहन महामंडळाच्या एस टी बसचे ब्रेक फेल झाल्याने चार जणांना चिरडले आहे. या अपघातात दोघांचा जागीच मृत्यू झाला तर दोघे गंभीर जखमी झाले आहेत. ब्रेक फेल झालेल्या बसने दुचाकीस्वारांना चिरडल्यावर पुढे एका रिक्षालाही जोरदार धडक दिली. ही दुर्घटना सीसीटीव्हीत कैद झाली असून शहरात एकच खळबळ उडाली आहे. हा अपघात चोपडा शहरातील स्वस्तिक टॉकीज परिसरात घडला. सकाळच्या सुमारास एस टी बसचा ब्रेक अचानक फेल झाला आणि बसने वेगात येत दोन दुचाकींना जोरदार धडक दिली. रवींद्र बहारे वयवर्ष चाळीस आणि सोनू रशीद पठाण वयवर्ष बावीस अशी अपघातातील मृतांची नावे आहेत, तर अनिता बहारे आणि शाकीर शेख हे दोघे गंभीर जखमी झाले आहेत. जखमींवर चोपडा शहरातील उपजिल्हा रुग्णालयात तसेच खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या अपघाताची दृश्य सीसीटीव्हीत कैद झाली आहेत. दुचाकीला धडक दिल्यानंतर बस दोन्ही दुचाकींना सोबतच फरफटत नेत असल्याचे सीसीटीव्हीत दिसत आहे. पुढे जाऊन ही बस एका रिक्षालाही धडकली. दुर्घटनेनंतर परिसरात प्रचंड गर्दी झाली. स्थानिक नागरिकांनी मदतीसाठी धाव घेतली. अपघाताची माहिती मिळताच आमदार चंद्रकांत सोनवणे यांनी देखील घटनास्थळी भेट दिली. तसेच रुग्णालयात भेट देऊन जखमींची विचारपूस केली. शिवाय डॉक्टरांना तातडीने आणि सक्षम उपचार करण्याचे आदेश दिल्याची माहिती आहे. दरम्यान चोपड्यातील या घटनेनंतर एस टी महामंडळाचा भोंगळ कारभार पुन्हा एकदा उघड झाला आहे. राज्यातील कोट्यवधी प्रवाशांची लालपरी म्हणून ओळख असलेली एस टी बससेवा ही ग्रामीण व शहरी भागात अविरत धावणारी जीवनरेखा मानली जाते, पण तिची देखभालही मोठ्या प्रमाणात आवश्यक आहे. अनेक एस टी बसेसची तांत्रिक अवस्था दयनीय बनली आहे. काही बसेसमधून सतत धूर येताना दिसतो, तर काही वेळा बसला आग लागल्याच्या घटनाही समोर आल्या आहेत. त्यामुळे लालपरीच्या मेंटेनन्सकडे होत असलेले दुर्लक्ष प्रवाशांच्या जीवावर बेतू शकते. त्यामुळे ज्या शक्तीने लालपरी दिवसरात्र अविरत सर्वसामान्यांकरिता धावते, तिला कुठेतरी दुर्लक्षित न करता तिची तांत्रिक देखभाल देखील होणे आवश्यक आहे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या Star Tv nine चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star T V nine, Chopra, Jalgaon.